Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या पळसंब येथील श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त श्री जयंतीदेवी मंदिर पळसंब येथे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा व जीवन विद्या मिशनतर्फे श्री सद्गुरू वामनराव पै हरिपाठ मालवण यांचा कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे आजीव सभासद डॉक्टर श्री सुरेश भोगटे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते दहावी बारावी मुलांचं प्रमाणपत्र, वह्या, पेन मंडळाच्या वतीने त्यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर भोगटे यांनी संबोधित करताना सांगितले की मुलांनी गुणवत्तेत यावे आणि पळसंब गावचे नाव रोशन करावे. तसेच आपले जयंतीदेवी कलाक्रीडा मंडळ अनेक यशस्वी आणि गावाच्या हिताचे उपक्रम राबवत आहे. त्यांना पाठबळ देण्यासाठी प्रत्येकाने मंडळाचे सभासद नोंदणी करावी असे आवाहनही त्यांनी यावेळी उपस्थितांना केले आणि मंडळाचे हात बळकट होतील असंही त्यांनी यावेळी सांगितले. त्यानंतर जीवन विद्या मिशनतर्फे श्री सद्गुरू वामनराव पै हरिपाठ कार्यक्रम करण्यात आला. त्यामध्ये संज्ञानज्योती बिनसाळे, वैशाली नलावडे, सुमंगल परब, संभाजी बिनसाळे, वामन आचरेकर, सुंदर परब, संकेत नलावडे यांचा त्यात सहभाग होता. त्यानंतर मंडळाच्या वतीने प्रमुख उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. श्री जयंतीदेवी प्रासादिक भजन मंडळाने बुवा श्री अनिल परब यांनी सुस्वर भजनाचे सादरीकरण केले. यावेळी देवस्थान मानकरी राजन पुजारे, देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष श्री रमेश परब, मंडळाचे अध्यक्ष उल्हास सावंत, उपाध्यक्ष अमरेश पुजारे, सचिव श्री चंद्रकांत गोलतकर, शेखर पुजारे, हितेश सावंत, अमित पुजारे, प्रमोद सावंत, रामकृष्ण पुजारे, मेघश्याम जुवेकर, प्रमोद पुजारे, अनिल साटम, बाळा पुजारे, जीजी सावंत, पप्पू सावंत, बबन पुजारे, शोभा पुजारे, मनोरमा पुजारे, हर्षदा सावंत, पल्लवी सावंत, रचना पुजारे, पूनम गोलतकर, आरती परब आणि इतर महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने अध्यक्ष उल्हास सावंत यांनी आभार प्रदर्शन केले. Aapli Sindhunagari News, Malvan.